तिबेटचं भविष्य घडवणारे पुढचे उत्तराधिकारी कोण? दलाई लामांनी स्पष्ट सांगितलं. काय म्हणाले दलाई लामा? दलाई लामा परंपरा नेमकी काय? दलाई लामांचा उत्तराधिकारी चीनसाठी का महत्वाचा? जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी तन्वी सुनील, प्रबुद्ध भारतमध्ये आपलं स्वागत आहे. तिबेटी बौद्ध धर्मगुरू दलाई लामा लवकरच नव्वद वर्षाचे होणार आहेत. त्यामुळे त्यांच्यानंतर पंधरावे दलाई लामा कोण होणार यावरून पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. इतके दिवस जगणाऱ्या बहुतेकांसाठी नव्वदावा वाढदिवस हा चिंतनाचा काळ असतो, परंतु जगातील सर्वात मोठ्या बौद्ध भिक्षुकांसाठी ओळखल्या जाणाऱ्या तिबेटमध्ये हा एक गंभीर आणि मोठा परिणाम करणारा क्षण असतो. तिबेटी बौद्धांसाठी त्यांचा आध्यात्मिक प्रमुख दलाई लामा निवडण्याची ही प्रक्रिया तब्बल सहाशे वर्षापासून सुरू आहे. याच दरम्यान सध्याचे tenzin gyatso हे चौदावे दलाई लामा त्यांनी त्यांच्या उत्तराधिकारी निवडण्याच्या निर्णयावरून महत्वाचं वक्तव्य केले. माझ्यानंतरचा दलाई लामा हा तिबेटी बौद्ध परंपरेनुसारच निवडला जाईल, यामध्ये चीनचा काहीही संबंध असणार नाही, असे ते म्हणाले. या वक्तव्यामुळे चीनची चिंता वाढणार असल्याची जगभरात चर्चा आहे. पंधराव्या शतकात सुरू झालेल्या दलाई लामा निवडण्याची तिबेटी बौद्ध परंपरा ही आध्यात्मिकतेच्या पलीकडे जाणारी आहे. दलाई लामा निवडणे हा गुंतागुंतीचा भूराजकीय संघर्ष बनत आहे. शतकानुशतके जुनी असणारी ही परंपरा तिबेटचं भविष्य नियंत्रित करते. तिबेटचा दलाई लामा हा चीनच्या पसंतीचा असावा असा दबाव वाढत असताना दलाई लामांनी केलेल्या या वक्तव्यामुळे चीनची झोप उडणार अशी चर्चा आहे. काय म्हणाले दलाई लामा? तिबेटचे चौदावे tenzin gyatso हे दलाई लामा येत्या सहा जुलैला नव्वद वर्षांचे होतील. त्यांच्यानंतर पंधरावे दलाई लामा कोण याविषयी जगभरातील जाणकारांचे लक्ष लागलेले असताना उत्तराधिकारी निवडण्याबाबत दलाई लामांनी महत्वाचे वक्तव्य केले आहे. माझ्यानंतरचा दलाई लामा तिबेटी बौद्ध परंपरेनुसारच निवडला जाईल, यात चीनचा काहीही संबंध असणार नाही, असं ते म्हणाले. दलाई लामांनी गादेन फोडरंग ट्रस्टकडे उत्तराधिकारी निवडण्याची जबाबदारी सोपवली आहे. दलाई लामा हा सहाशे वर्ष जुन्या संस्थेचे भविष्य काय असेल हेही त्यांनी सांगितलं. ते म्हणाले, दलाई लामा संस्था भविष्यातही सुरू राहील. त्यांनी दोन हजार अकरा मध्ये दिलेल्या वचनाची आठवण करून दिली. चोवीस सप्टेंबर दोन हजार अकरा रोजी झालेल्या बैठकीत त्यांनी सांगितलं होतं की ही संस्था चालू ठेवायला हवी. दलाई लामा म्हणाले, जेव्हा मी जवळपास नव्वद वर्षाचा होईल तेव्हा मी तिबेटी बौद्ध परंपरेतील वरिष्ठ लामा, तिबेटी लोक आणि धर्म पाळणारे इतरांची सल्लामसलत करून दलाई लामा संस्था चालू ठेवायची का याबाबत हा निर्णय घेईन.
दलाई लामा परंपरा नेमकी काय? दलाई लामा परंपरा ही पंधराव्या शतकात सुरू झालेल्या तिबेटी बौद्ध धर्माशी संबंधित आहे. ही परंपरा पुनर्जन्मावर आधारित आहे, ज्यामध्ये प्रत्येक दलाई लामा हा मागच्या लामाचा पुनर्जन्म मानला जातो. पारंपरिकपणे दलाई लामांच्या पुनर्जन्माचा शोध हा सध्याच्या दलाई लामांच्या मृत्यूनंतर सुरू होतो. वरिष्ठ भिक्षू चिन्हाचा अर्थ लावतात, दैवज्ञानांचा सल्ला घेतात. पूर्वीच्या दलाई लामांचे गुण साधर्म्य असणाऱ्या मुलासाठी तिबेटी प्रदेशांमध्ये शोध घेतात. या प्रक्रियेला वर्षानुवर्षे लागू शकतात, ज्यामुळे अनेकदा आध्यात्मिक नेतृत्वाची पोकळी निर्माण होते. दलाई लामांचा उत्तराधिकारी चीनसाठी का महत्वाचा? दलाई लामा हे तिबेटचे धार्मिक आणि सांस्कृतिक ओळखीचे प्रतीक आहे. जागतिक स्तरावर तिबेटी बौद्ध धर्माचे सर्वात मोठे नेते हे दलाई लामा असतात. एकोणीसशे पन्नास मध्ये तिबेटवर कब्जा करणारा चीन दलाई लामांना लंगडा भिक्षू असं संबोधत लामांची प्रतिक्रिया डागाळण्याचा प्रयत्न करत असला तरी तिबेटी लोकांमध्ये त्यांची लोकप्रियता कायम आहे. दलाई लामांच्या उत्तराधिकाऱ्यांवर नियंत्रण ठेवून चीन तिबेटी बौद्ध धर्म आणि तिबेटी लोकांवर आपली पकड मजबूत करू इच्छितो. दीर्घकाळापासून बीजिंग असा आग्रह धरते की तिबेटी लामांच्या पुनर्जन्माला मान्यता देण्याचा अधिकार केवळ त्यांच्याकडे आहे. चीनने याआधी स्वतःचे पंचेन लामा तिबेटी बौद्ध धर्मातील दुसरे सर्वोच्च आध्यात्मिक नेते आणि पुढील दलाई लामा ओळखण्यात एक प्रमुख व्यक्ती म्हणून नियुक्ती केली आहे. लामांवर नियंत्रण ठेवण्यासाठी चीनने याआधीही अनेक प्रयत्न केले आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये चौदाव्या दलाई लामा यांनी निवडलेल्या सहा वर्षीय गेदुन चोएकी नियमाला अकरावं ते पंचनामा म्हणून मान्यता देण्यात आली. त्यानंतर तीनच दिवसांनी त्यांच्या कुटुंबाचे अपहरण केले आणि त्या जागी ग्यालसेल नोरबू यांना नियुक्त केले. या व्यक्तीला तिबेटी लोक ओळखत नसल्याचं सांगितलं आहे. अशाच नवनवीन माहितीपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.